शिरपूर तालुक्यातील वाडी गावात शहर पोलिसांनी बनावट दारू तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. या छाप्यात किस्मत भगवान कोळी वय 49, त्याची पत्नी नीला किस्मत कोळी व मुलगा समाधान किस्मत कोळी या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात एकाला अटक केली असून दोन जण फरार आहेत. या गुन्ह्यात मोठ्या प्रमाणात बनावट दारू तयार करण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने पेट्रोलिंग दरम्यान ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की वाडी गावातील किस्मत कोळी आपल्या घरातच बनावट देशी दारू तयार करून विक्री करीत आहेत. ही माहिती खात्रीशीर असल्याने तत्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील हे आपल्या टीमसह वाडी गावात दाखल झाले. सुमारे दुपारी 0:45 वाजता पोलीस पथकाने पंचांना सोबत घेऊन किस्मत कोळी यांच्या राहत्या घरी छापा टाकला. यावेळी घराच्या मधल्या खोलीत मोठ्या प्रमाणात बनावट दारू करण्याचे साहित्य मिळून आले. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालामध्ये अंदाजे 100 लिटर स्पिरिट, रिकामा प्लास्टिकचे व काचेच्या बाटल्या, बूच, मशीन आदी साहित्याचा समावेश आहे. या मालाची एकूण किंमत सुमारे 37,600 रुपये इतकी असल्याचे पंचनाम्यात नमूद करण्यात आले आहे. पोलिसांनी चौकशी केली असता किस्मत कोळी यांनी कबुली दिली की तो आपल्या पत्नी व मुलांच्या मदतीने घरातच बनावट टेम्पो देशी दारू व संत्रा फ्लेवरची देशी दारू तयार करून गावात विक्री करतो. या प्रकारे आरोग्यास घातक असलेली दारू विक्रीस उपलब्ध करून देत असल्याचे उघड झाले. या छाप्यात किस्मत कोळी यांना ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्यांच्या विरोधात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 123 तसेच महाराष्ट्र दारूबंदी कायद्याचे कलम 65 क, 65 ड, 65 ई, 65 फ, 81, 83 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Prashant Pawar, police constable Yogesh Dabhade, Manoj Mahajan, Vinod Akhadmal, Manoj Dabhade, Bhatu Salunke व पोलीस कॉन्स्टेबल उमेश पवार यांच्या पथकाने केली. पंच म्हणून प्रवीण किसन कोळी व गोरख रोहिदास कोळी यांची उपस्थिती होती. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.